नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एक देश एक निवडणूक हा अजेंडा मोदींनी देशासमोर मांडलेला आहे. हे जे साध्य करायचं आहे, एका देशामध्ये एकाच वेळी निवडणूक व्हावी, हे ध्येय जे आहे ते अतिशय चांगलं ध्येय आहे. माझ्या पिढीमधले जे नागरिक असतील त्यांना आठवत असेल की देशामध्ये जवळजवळ एकोणीसशे एकोणसत्तर सत्तर पर्यंत प्रत्येक निवडणूक जी आहे ती लोकसभा आणि विधानसभा या निवडणुका एकत्रच घेतल्या जात होत्या. त्यानंतर मध्यामध्ये निवडणुका घ्याव्या लागल्या आणि त्याच्यामध्ये यश मिळाल्यानंतर श्रीमती इंदिरा गांधींनी संपूर्ण देशभरातल्या सगळ्या विधानसभा मोडकळीत काढून पुन्हा एकदा तिथेही निवडणुका घेतल्या. त्याच्यामुळे लोकसभा आणि विधानसभा ह्या मोर ऑर लेस तुम्ही म्हणू शकाल एका वेळी होत होत्या. अगदी जनता पार्टीला जेव्हा सत्याहत्तर साली यश मिळालं त्यांनीही तोच कित्ता गिरवला, त्यांनीही काँग्रेसची सगळी सरकार बरखास्त केली आणि तिथे नव्याने निवडणुका घेतल्या. हे सगळं चाललेलं होतं. याच्यानंतर मात्र पुढे मागे पुढे मागे करत आता अशी परिस्थिती आलेली आहे देशामध्ये की संपूर्ण पाच वर्षामध्ये, म्हणजे एकदा लोकसभा निवडून आल्यानंतर पाच वर्ष पूर्ण होईपर्यंत सरकार तर आज पडलेलं नाहीये. गेली आपण म्हणू शकतो की युपीएचं सरकार वाजपेयींच्या सरकारापासून रादर नव्याण्णव पासून आजपर्यंत पाच वर्ष पूर्ण झाली नाहीत, एखाद्या सरकारची कारकीर्द पूर्ण झाली नाही असं काही घडलं नाहीये. परंतु याच काळामध्ये विधानसभेमध्ये मात्र अशा पद्धतीने राज्यामधली सत्ता संपुष्ट संपुष्टात येण्याची अनेक उदाहरणं आपल्याला बघायला मिळालेली आहेत. ज्या गटाने एक स्वतंत्र गट नेमलेला होता या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी, मुळात ही कल्पना वास्तवात उतरू शकते का आणि उतरू शकत असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागेल, कुठली पावलं उचलावी लागतील, याची शिफारस करण्याचं स्वातंत्र्य त्या गटाला देण्यात आलं होतं. अत्यंत महत्वाच्या आणि त्या त्या क्षेत्रामधल्या प्रवीण व्यक्तींची त्याच्यामध्ये निवड करण्यात आलेली होती. तेव्हा या गटाने जे काही आपल्याला काही गोष्टी महत्वाच्या सांगितल्या आहेत त्या अशा की संपूर्ण वर्षभरामध्ये जेमतेम पासष्ट दिवस, म्हणजे त्यांनी गेल्या काही पाच ते सात वर्षामधल्या निवडणुकांचा अभ्यास केला, त्यावरून त्यांनी सांगितलेला जो निष्कर्ष आहे की एवढेच दिवस जे आहेत ते एखाद्या सरकारचे संपूर्ण देशामधल्या कुठे ना कुठेतरी निवडणूक नाही असा जर का काळ तुम्हाला शोधायचा झाला तर फक्त पासष्ट दिवसाचा काळ ऑन अन ॲव्हरेज आपल्याला मिळतो असं त्यांच्या निदर्शनामध्ये आलेलं आहे. याही पेक्षा पुढे जाऊन त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही कल्पना जी आहे ती अव्यवहार्य मुळीच नाही.
ती व्यवहारामध्ये होती यापूर्वी सुद्धा, ती आता पुन्हा तुम्हाला कार्यान्वित करावी लागेल. त्यासाठी काय करावं लागेल, त्याच्यामधल्या कायद्याच्या ज्या सुधारणा आहेत त्याच्यावरती सुद्धा त्यांनी जोर टाकलेला आहे. ह्याच्यामधल्या दोन गोष्टी त्यांनी ज्या सांगितल्या त्या अतिशय महत्वाच्या आहेत असं मी मानते. पहिली गोष्ट म्हणजे एकदा निवडणूक जाहीर झाली की तिकडे आचारसंहिता लागू होते. आचारसंहिता लागू झाली की सरकारला कुठल्याही महत्वाच्या योजना ह्या तिथे जाहीर करता येत नाहीत. मग तो केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार, त्या राज्य सरकारच्या ला लागू होतील अशा योजना ह्या आपल्याला वरून सुद्धा डिक्लेअर करता येत नाहीत. अशा पद्धतीची एक व्यवस्था आपण स्वीकारलेली आहे. याखेरीज निवडणुकीसाठी जो खर्च होत असतो तो अवाच्या सवा वाढतो. कारण जेव्हा एखाद्या राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक होते तेव्हाच विधानसभेची घेतली तर पक्षातर्फे जो खर्च केला जाईल निवडणुकीचा तो खर्च हा विभागून घेतला जाईल, म्हणजेच त्यांना पुन्हा नव्याने खर्च करण्याची गरज भासणार नाही. हा एक लक्षणीय फरक आपल्याला दिसून येईल. आणि तिसरी गोष्ट अशी त्यांनी म्हटलंय की सततच्या निवडणुका आणि त्याच्यामधून निर्माण होणारं अनिश्चिततेचं वातावरण जे आहे ह्या वातावरणामुळे देशाची जीडीपी ही जवळजवळ एक टक्क्यांनी कमी होते आहे. आज ज्यावेळेला भारत हा विकसनशील देश म्हणून आपल्याला मान्यता मिळावी म्हणून प्रयत्न करतोय आहे आणि या देशामधल्या गरिबांचं उत्पन्न वाढावं म्हणून आपण प्रयत्न करतोय, त्यावेळेला एक टक्का वाढ जी आहे ही खूप मोठी वाढ असते हे आपल्या लक्षात येईल. तेव्हा हे मुद्दे जे आहेत हे त्यांनी त्याच्या बाजूचे म्हणून सांगितले. त्याच्या विरोधामधले जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाकडे इतकी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्सच नाहीत, तुम्हाला नव्याने मशीन्स घ्यावी लागतील, किती तर ती तिप्पट मशीन्स घ्यावी लागतील, परंतु तो जो खर्च असेल तो एक वेळचा खर्च असेल. आता काय होतंय की जेव्हा दोन्ही निवडणुका वेगवेगळ्या असल्यामुळे तीच मशीन्स जी आहेत ती वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वापरता येतात. तर दुसरा एक फायदा असा होणार आहे, ही खरेदी जी होणार आहे त्याच्यामध्ये खर्च सरकारचा होईल, परंतु तो आपण म्हणतो फक्त एक वेळचा खर्च आहे, तो वारंवार करावा लागणारा खर्च नाहीये. दुसरा एक मुद्दा जो महत्वाचा सांगितला गेला की नेहमी सुरक्षेचा मुद्दा पुढे करून वेगवेगळ्या राज्यांमध्ये निवडणुका एकत्रच एका वेळी घेण्याचं टाळलं जातंय आज. अशी काय सुरक्षेमध्ये लक्षणीय बदल झालाय की तुम्हाला इथून पुढे या निवडणुका ह्या एकत्रित घेता येतील असं ॲश्युरन्स काय आहे का, हमी आहे का, हा प्रश्न आहे. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आता जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये निवडणुका घेतल्या पण महाराष्ट्राच्या पुढे ढकलल्या, कारण तिथे अधिक सुरक्षा यंत्रणेची गरज होती असं सांगितलं गेलेलं होतं. तेव्हा हे एक उदाहरण दिलं जात आहे की ह्या ज्या ज्या निवडणुका आहेत ह्या तुम्हाला सगळ्या एकत्र आज सुद्धा घेता आल्या नाहीत, तर तुम्ही पुढे कशा घेणार आहात? हे सगळे जे मुद्दे आहेत माझ्या मते हे गैरलागू म्हणजे हे तात्पुरते लोकांना सांगण्यापुरते मुद्दे आहेत. खरा जो विरोध आहे तो यासाठी आहे की जर का दोन्ही निवडणुका एका वेळी घेतल्या गेल्या तर जसं अमेरिकेमध्ये एखादी प्रेसिडेन्शियल स्टाईल निवडणूक होते, म्हणजे अध्यक्षीय निवडणूक झाल्याप्रमाणे पंतप्रधानाचा चेहरा जो आहे तो चेहरा जर का लोकांचा आवडीचा असेल तर तो आवडीची ही जी एक मनोवस्था असते त्या मनोवस्थेमध्येच मतदार हा राज्यातल्या निवडणुकीला सुद्धा मतदान करेल, ही खरी भीती राजकीय पक्षांची आहे. राज्यामधलं मतदान आणि केंद्रातलं मतदान हे वेगळं असावं असं वाटणारे सर्वात मोठे जर का कोणी बाजू घेणारे लोक असतील तर ते प्रादेशिक पक्ष आहेत. कारण असं की प्रादेशिक पक्षांनी वेगवेगळ्या अस्मितेच्या मुद्द्यांवरती आपलं बस्तान बसवलेलं आहे, त्यांचे त्यांचे मतदार वर्ग तयार झालेले आहेत. आणि अशा तऱ्हेने जर का देशामध्ये एकच सार्वत्रिक जर का निवडणूक झाली तर मग प्रादेशिक अस्मितांसाठी वेगळा कार्यक्रम आणि देशासाठी वेगळा हे बायफर्केट करणं त्यांच्या दृष्टीने कठीण जाणार आहे. ह्याचाच अर्थ असा की एक प्रकारे देश जो आहे तो द्विपक्षीय लोकशाहीकडे वाटचाल करू लागेल. तुम्ही जर का खरंच खोलात जाऊन विचार केला मित्रांनो तर द्विपक्षीय लोकशाही ही अधिक सशक्त सक्षम असू शकते याचा आपण कधी अजूनपर्यंत विचार केला नाही आणि त्याच्यावरती खोलवर विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. एक प्रकारे आपण बघू, सत्ताधारी जर का भाजप हा पक्ष असेल तर त्यांचे हातून चुका होतच नाहीत असं नाही. त्यांनी जी काही पावलं उचलली आहेत त्याच्यावरती सक्षमपणे टीका करणारी मंडळी हवी आहेत. अत्यंत महत्वाचा आणि मजबूत विरोधी पक्षाची या देशाला गरज आहे. ही गरज आजचा काँग्रेस पक्ष असेल किंवा त्यांच्या सोबतीला असलेले इंडी आघाडीमधले इतर अनेक पक्ष आहेत, ही जबाबदारी ते पूर्ण करू शकत नाहीयेत. आणि त्याचं कारण असं आहे की त्यांनी आपापल्या मतपेट्या ज्या आहेत त्या गोंजारण्याचं काम केलेलं आहे. एकंदरीतच देशाच्या पातळीवर राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार जी पावलं उचलतंय त्याचा सांगोपांग विचार करून त्याच्यावरती भूमिका घेणं हे जे काम व्हायला पाहिजे ते काम आजच्या घडीला इंडी आघाडीकडून होताना दिसत नाहीये. आपण नेहमी अमेरिकेचं एक उदाहरण दिलं जातं की तिथे धोरणांचं सातत्य राखलं जातं. ह्याचं कारण असं की सगळे निर्णय जे आहेत ते द्विपक्षीय निर्णय असतात. दोन्ही पक्ष एकत्र येतील तेव्हा जो कार्यक्रम ठरेल त्याच्यावरती कार्यवाही होत असते आणि त्यामुळे हे हा पक्ष गेला आणि तो आला म्हणून मूलभूत धोरणामध्ये प्रचंड फरक पडत नाही. हा डावपेचामध्ये किंवा इम्प्लिमेंट कार्य अंमलबजावणी करण्याच्या पद्धतीमध्ये एक वेळ बदल होऊ शकतो असं एक उदाहरण दिलं जातं. तेव्हा अशा पद्धतीचं वातावरण जर का भारतामध्ये बनणार असेल तर ती सुद्धा एक चांगली गोष्ट असेल. परंतु त्याचा जो विचार आहे हे कधी होऊ शकतं, ज्या वेळेला केंद्र केंद्रामध्ये तुमच्याकडे जर का दोन सबळ पक्ष असतील तर मग हे दोन्ही सबळ पक्ष जे आहेत त्या ते केवळ केंद्राचा विचार करणार नाहीत, तर प्रादेशिक लोकांची जी सुखदुःख आहेत त्यांना सुद्धा आपल्या कार्यक्रमामध्ये प्राधान्य देण्याचा ते स्वतः प्रयत्न करतील. त्याच्यासाठी एक वेगळी चूल मांडण्याची गरज उरत नाही. ही बाब जी आहे ती आपल्याला पुन्हा एकदा अमेरिकेच्या उदाहरणामधूनच सांगता येईल. पण असा सगळा विचार करणारी मंडळी नाही, त्यामुळे इंडी आघाडीने एक मोर्चा खोललेला आहे आणि त्याच्यामध्ये एक देश एक निवडणूक हा मोदींनी आणलेला जो प्रस्ताव आहे त्याला ते कडाडून विरोध करणार हे आता हळूहळू स्पष्ट होत आहे. प्रश्न आता असा आहे की या सगळ्यांचे डोळे जे सगळ्यांनी एकत्र येऊन मोदींच्या विरोधामध्ये भूमिका घ्यावी असं होतं आणि बरेचसे लोक त्यांच्या सोबत येत आहेत, परंतु आज आपण मोदींबरोबर नाही असं सांगणारे प्रशांत किशोर नावाचे जे नेते बिहारमध्ये उदयाला येत आहेत त्यांनी मात्र एक वेगळी भूमिका घेतलेली या बाबतीत आपल्याला दिसून येते. प्रशांत किशोर यांचा उल्लेख कशासाठी करायचा? त्यांचं तर आजच्या घडीला आज अठ्ठावीस सप्टेंबर एकही पक्ष अस्तित्वात नाहीये त्यांचा, परंतु एक ऑक्टोबर रोजी जनसुराज पक्ष म्हणून ते एका नव्या पक्षाची स्थापना करणार आहेत. त्याचं कार्यक्षेत्र सुरुवातीला बिहार असणार आहे आणि प्रशांत किशोर यांची कार्यशैली आपल्याला माहिती आहे. त्यांनी मोदींबरोबर काम केलं, त्यांनी ममताजींबरोबर काम केलं, डीएमके बरोबर काम केलं, जगन रेड्डी बरोबर काम केलं, नितीश बरोबर काम केलं, अमरिंदर सिंग आणि केजरीवाल यांच्यासोबतही काम केलं. या सर्व ठिकाणी त्यांना चांगलं यश मिळालं. उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये ते राहुल गांधींसोबत होते तेव्हा त्यांना यश मिळालं नाही, कारण त्यांनी दिलेल्या ज्या सूचना आहेत त्या सूचना काँग्रेसनी स्वीकारल्या असं झालेलं नव्हतं. तेव्हा त्यांच्या मागे एक खूप चांगला विजयाचा एक आपण म्हणू धावता एक आलेख आहे.
तेव्हा प्रशांत किशोर जर का बिहारच्या राजकारणामध्ये उतरले तर त्यांनी टार्गेट कोणाला केलेलं आहे हे लक्षात घ्या. त्यांनी टार्गेट केलेलं आहे की लालू प्रसाद आणि तो त्यांचा जो गट आहे ह्या गटांनी जनतेला काही दिलं नाही आणि नितीश कुमार यांनी सुद्धा दिलं नाही. नितीश कुमार यांची तर कारकीर्द जी आहे ती मावळतीला लागलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. लालू प्रसाद आणि त्यांचे जे चिरंजीव तेजस्वी यादव यांच्याबाबत बोलताना प्रशांत किशोर म्हणतात की संपूर्ण बिहारची जनता दहा आणि पंधरा हजार रुपये कमवण्यासाठी अत्यंत खालच्या दर्जाची कामं सुद्धा त्यांना स्वतःच्या राज्यात मिळत नाही, म्हणून त्यांना अन्य राज्यामध्ये जाऊन मजुरी करावी लागते आहे. तेव्हा हे चित्र बदलायला पाहिजे आणि हे चित्र बदलायचं आहे म्हणून जनसुराज पार्टी ही कशी योग्य पार्टी आहे असं ते बिहारमधल्या जनतेला गेली दीड वर्ष पदयात्रा काढून गावागावामध्ये फिरून समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या मागे जी एक भावना उभी झालेली आहे, एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स, सकारात्मक एक भावना आपल्याला बिहारमध्ये दिसून येते आहे, तिचा फटका जो आहे तो लालूला बसणार, लालू यांच्या पक्षाला बसणार म्हणजे इंडी आघाडीला बसणार हे जाणून इथले लिबरल पत्रकार, राजकारणी, बुद्धिवंत हे सगळे चरफडलेले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे त्यांना कळतं आहे की प्रशांत किशोर हे भाजपसमोर आव्हान उभं करतायत, परंतु ते आमच्या वळचणीला येत नाहीत हे यांचं दुःख आहे. अशा प्रशांत किशोर यांनी एक देश एक निवडणूक या विषयावरती आपला सरकारला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. ही कल्पना चुकीची नाही, तिच्यामध्ये अनेक चांगल्या बाबी आहेत, परंतु सरकार ती अंमलात कशी आणतं ह्याचे तपशील बाहेर येतील तेव्हा मी ह्याच्यावरती अधिक बोलू शकेन अशी त्यांनी प्रतिक्रिया दिल्यामुळे लिबरल जे सगळे आहेत ते एकमुखी ह्या सगळ्या योजनेला आपण विरोध कसा तयार करायचा ह्याच्या योजना आखत असताना प्रशांत किशोर यांनी आमच्या पाठीत सुरा खुपसलाय अशी भावना इंडी आघाडीमध्ये आज निर्माण झालेली आहे. प्रशांत किशोर यांचं वैशिष्ट्य असं की लालू प्रसाद यादव यांच्या मागे जे M Y combination, Muslim Yadav combination जे तयार झालं होतं त्यामधल्या मुस्लिमांना त्यांनी आपल्याकडे आकर्षित करून घेतलंय आणि यादवांना सुद्धा घेतलंय. हे सगळं कसं झालं ह्याच्यावरती मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे, कारण प्रशांत किशोर हे आव्हान जे आहे ते बिहार पुरतं नाही, ते येत्या पाच वर्षामध्ये ते दिल्लीपर्यंत येऊन थडकणार आहे याची मला खात्री आहे. दिल्लीपर्यंत येऊन थडकणार याचा अर्थ असा की पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून प्रशांत किशोरनी स्वतःला जाहीर केलं तर मला आश्चर्य वाटणार नाही. अर्थात त्या अगोदर दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना बिहारच्या निवडणुकीमध्ये यश मिळवून दाखवायचं आहे. ती घटना घडल्यानंतर हे सगळं घडू शकतं, परंतु त्याचा पाया जो आहे तो प्रशांत किशोर आजपासून रचताना दिसत आहे. तेव्हा एक देश एक निवडणूक ह्याला जेव्हा विरोध करायचा आहे तेव्हा प्रशांत किशोर सारखा माणूस जर का टीव्हीवरती येऊन त्या योजनेची भलावण करायला लागला तर आपली जी सगळी आर्ग्युमेंट्स आहेत, तर्क आहेत, त्याच्यामधला भुसकटपणा जो आहे तो सिद्ध करण्यासाठी भाजपला तिळमात्र तेल वाया घालवायची गरज नाही. कारण प्रशांत किशोर यांची एक प्रतिमा तयार झालेली आहे आणि त्यांनी एक चांगली गोष्ट केलेली आहे की सरकार जर काही चांगलं करत असेल तर त्याच्या मागे उभं राहण्यामध्ये त्यांनी कधीही शरम बाळगलेली नाही. आज इंडी आघाडीचे जे सगळे नेते आहेत त्यांना मोदी करतात ना, मोदी पूर्व दिशा म्हणले की हे सांगणार की ती पूर्व नाही, ती पश्चिम आहे, कारण मोदी पूर्व म्हणतात. अशा पद्धतीचा दुराग्रह प्रशांत किशोर दाखवत नाहीत. आणि म्हणून मी जे म्हटलं की भाजपला सुद्धा एक खांबी आणि सबळ आणि कार्यक्षम विरोधी पक्षाची आज देशामध्ये गरज आहे. तो विरोधी पक्ष जर का प्रशांत किशोर यांच्यासारखं चाणाक्ष, सुसंस्कृत आणि सुशिक्षित नेतृत्व देऊ शकणार असेल तर त्याचं स्वागत करायला पाहिजे. अर्थात या सगळ्या गोष्टी जर आणि तरच्या आहेत. आजच्या घडीला प्रशांत किशोर यांची छाप मध्यमवर्गीय मतदारावरती नक्की पडलेली आहे आणि ती छाप ही बिहारपुरती मर्यादित नसून ती पूर्ण देशभर पसरलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे इंडी आघाडीमध्ये चरफड वाढलेली आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक सर्वांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य कायम असू द्या. नमस्कार.